Ghansavangi मतदारसंघामध्ये होणार तिरंगी लढत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जालना जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून घनसावंगी मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. गेल्या 25 वर्षापासून एक हत्ती सत्ता आपल्या हातात काबीज करणारे राजेश टोपे यांना ह्या वेळेसची निवडणूक जड जाईल असं वाटत असतानाच आता ह्या घनसावंगी मतदारसंघामध्ये दुरंगी लढत होण्याऐवजी तिरंगी लढत होत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. महाविकास आघाडीकडून राजेश टोपे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, तर महायुतीकडून सतीश घाडगे यांना उमेदवारी दिली जाणार असल्याचे बोलले जात होते. परंतु शिंदे गटामध्ये डॉक्टर हिकमत उढाण यांनी जाहीर प्रवेश करून घाडगेंची उमेदवारी खेचत त्यांनी स्वतः उमेदवारी मिळवल्यामुळे आता घनसावंगी मतदारसंघामध्ये महायुतीकडून हिकमत उढाण यांना उमेदवारी जाहीर केल्याने आता सतीश घाडगे यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने आता घनसावंगी मतदारसंघामध्ये देखील तिरंगी लढत होताना आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. तिरंगी लढत झाल्याच्या नंतर ह्या ठिकाणी राजेश टोपे यांचा विजय निश्चित असल्याचे मतदारसंघातील मतदार बंधू भगिनीसह कार्यकर्त्यातून बोलले जात आहे. जी निवडणूक अवघड वाटत होती ती आता सरळ आणि सोपी होईल अशी काहीसे चित्र टोपे यांच्या बाजूने उभा राहताना पाहण्यास मिळत आहे. कारण घनसावंगी मतदारसंघामध्ये गेल्या 2 टर्मपासून हिकमत उढाण हे राजेश टोपे यांच्या विरोधामध्ये लढत असल्याचे पाहण्यास मिळत असून काहीशा थोड्याफार मताने त्यांचा पराभव देखील होत 2 वेळेस झाल्याचे देखील आपण पाहिलेले आहे. आता हा तिसऱ्या वेळेस देखील उडान विरुद्ध टोपे अशी लढत निर्माण होईल असं वाटत असतानाच आता घाडगेंनी यामध्ये उडी मारल्याने आता घनसावंगी मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तिरंगी लढत होत असल्यामुळे घनसावंगी मतदारसंघातील भावी आमदार म्हणून राजेश टोपे हेच होणार असल्याचे आता चिन्ह हळूहळू स्पष्ट होताना दिसत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही आणखीही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.